मी तर लय बोल ना.
करा सुरुवात काय तर बोला.
आम्ही आता राधाताईला भेटायला आलोय. राधाताई गेल्या होत्या महाबळेश्वरला, दुखणं घेऊन आले, ते आजारी पडले ते.
हा, अजूनपर्यंत झोपलो होतो, ह्यांना आल्यावर उठावलं म्हणून तर बाहेर निघली या.
नंतर म्हणलं झोपते नाही 4-8 दिवस, उठो जाऊन दवाखान्यात जावा.
जायचंय आज. अजून आंघोळ नाही केले.
होय,
मी रात्री सांगून झोपली होती की मला.
लय दिवस झालं तुम्हाला भेटायचं भेटायचं म्हणलं होतं, पण काय माहितीच नव्हतं तुम्ही एवढ्या जवळ इथं भाळवणीत आहे म्हणून माहितीच नव्हतं.
मग त्यासाठी व्हिडिओ रोज बघायला लागतात, मग माहिती पडतं.
मग रोज बघत होते की नंतर माहिती पडलं की आता मग आता चांगलं महिना झाला माहिती झालं, पण ह्यांना सुट्टीच नाही इकडे यायला, मी एकटी कसं येणार.
मग कसं काय माहित नाही. हां.
मग आज ही घरी होतं म्हणलं जावं राधाताईला भेटून यावं.
तर ह्या ताईंना नवीन चॅनल खोललेलं आहे. तर ह्यांच्या चॅनलचं नाव आहे गावठी काका. ह्यांचं काय रेसिपी ही ते असंच आपल्यासारखंच ब्लॉगिंग येतेलं. अजून नवीनच आहे, तर नवीनच चॅनल खोलून खोलून दिलाय. तर ह्यांचे पण व्हिडिओ लाईक करत जावा, व्हिडिओ बघत जावा. तर ह्या एकट्याच नाही आल्या, त्यांचे मिस्टर पण आले. तर दाखवा.
काय होत त्याला?
आला तर ती बघत नसत्याला.
जेंट्स जेंट्स तिकडं बसल्यात.
बरोबर नाही दिसत.
सोन्या इकडं,
मी पण आहे इकडं. मी पण आहे.
तिकडं स्वाती,
मला सगळ्यांना राहू दे.
हा, सोनाची लय तारंबळ आहे, सोनाला करत जा.
माझ लय तारांबळ असते.
तिकडं स्वाती आहे, स्वातीला दाखवा.
मी दिसायला लागले. हा, असं दाखवत. हा, तसं.
हम्म हम्म. होय अगं, पहिल्यांदा.
पहिल्यांदा तसंच होतंय.
तर चला, व्हिडिओ इथं संपला. भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. आता करा कट, तिथं जागेलाच कट करायचा.
हम्म.